केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आज रायगडच्या दौऱ्यावर येणार आहेत. किल्ले रायगडावर शिवपुण्यतिथी सोहळ्यासाठी हजर राहणार आहेत. शुक्रवारी रात्री त्यांचं पुण्यामध्ये आगमन झालं असून सकाळी दहाच्या दरम्यान अमित शाह रायगड किल्ल्यावर पोहोचतील. साताऱ्यामध्ये शरद पवार आणि अजित पवार या दोघांचाही दौरा असणार आहे. रयत शिक्षण संस्थेच्या मॅनेजिंग काउन्सिलच्या बैठकीला हे दोघेही उपस्थित राहतील. यावेळी शरद पवार यांच्या हस्ते वायसी कॉलेजमध्ये इन्व्हेन्शन सेंटरचं उद्घाटन करण्यात येणार आहे. मनोज जरांगे यांची आज बैठक आहे. अंतरवाली सराटीमध्ये ते बैठक घेतील. मराठवाड्यातील कार्यकर्त्यांसोबत त्यांची चर्चा होणार आहे. या बैठकीमध्ये मराठा समाजाच्या विविध प्रश्नांसंदर्भात चर्चा अपेक्षित आहे. सोन्याच्या दरात ऐतिहासिक दरवाढ झालेली आहे. सोन्याचे दर लाखांच्या जवळ पोहोचलेत. सोनं पंच्याण्णव हजार प्रतितोळा इतकं झालंय. दोन दिवसांमध्ये सोन्याच्या दरात तब्बल तीन हजार रुपयांची वाढ झाली आहे. अमेरिका आणि चीनच्या टॅरिफ वादामध्ये सोन्याचे दर भडकलेत. बुलढाण्यामध्ये एका शाळकरी मुलाचा उष्माघातामुळे बळी गेलेला आहे. राज्यामध्ये अकरा एप्रिलपर्यंत उष्माघाताचे चौतीस रुग्ण आढळून आले. त्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यात सर्वाधिक सहा रुग्ण आहेत. नागपूर, गडचिरोली, परभणी येथे प्रत्येकी चार रुग्ण आहेत, तर जालन्यामध्ये तीन, लातूर, नाशिक, पालघर, वर्धामध्ये प्रत्येकी दोन रुग्ण आहेत, तर नांदेड, धाराशिव, सांगली, ठाणे, रायगड या ठिकाणी प्रत्येकी एक रुग्ण आढळून आलाय. पश्चिम रेल्वेच्या माहीम आणि वांद्रे स्थानकादरम्यान मिठी नदीवर पुलाच्या पुनर्बांधणीचं काम सुरू आहे. या कामानिमित्तानं पश्चिम रेल्वेवर मध्यरात्रीपासून सकाळी साडेआठ वाजेपर्यंत मेगा ब्लॉक सुरू असेल. त्यामुळे अनेक लोकल गाड्या रद्द करण्यात आल्यात. त्यामुळे प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागतोय. आज रात्री सुद्धा पुन्हा एकदा मेगा ब्लॉक असेल. रेल्वे विभागाच्या वतीनं दहा दिवसांची ऐतिहासिक गड किल्ल्यांची सहल घडवली जाणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनाशी संबंधित महत्त्वाचे किल्ले तसंच सांस्कृतिक स्थळांची सहल केली जाणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. राज्य सरकारनं रखडलेल्या अडुसष्ट झोपू योजना मार्गी लावण्याची जबाबदारी मुंबई महापालिकेवर सोपवली. त्यानुसार महापालिकेला पन्नास हजार झोपड्यांचं पुनर्वसन करावं लागणार आहे. त्यामुळे आता पन्नास हजार झोपड्यांच्या पुनर्वसनाला गती मिळणार आहे. मुंबईमध्ये नाल्यांमधला गाळ काढण्यासाठी पन्नास दिवसांचं नियोजन करण्यात आलंय. आतापर्यंत बारा टक्के गाळ काढण्याचे काम पूर्ण झालं असून पावसाळ्यापूर्वी सर्व कामं पूर्ण करण्याचे आदेश महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी दिलेत.
अंधेरी रेल्वे स्थानक परिसरातील अनेक रस्त्यांवरील अतिक्रमणं महापालिकेनं हटवली आहेत आणि या परिसरातील फेरीवाले तसंच अनधिकृत बांधकामांमुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागत होता. याची दखल घेत महापालिकेनं अतिक्रमणांवर कारवाई केली आहे. महाराष्ट्र सायबर विभागानं सहा वर्षांमध्ये साडेचार लाख रुपयांहून अधिकच्या तक्रारींमध्ये आतापर्यंत साडेसहाशे कोटी रुपये वाचवलेत. तर दुसरीकडे याच हेल्पलाईनमुळे आत्महत्येचा प्रयत्न करणाऱ्या पन्नास जणांचे जीव वाचवलेत. सायबर विभागाचे अतिरिक्त पोलीस महासंचालकांनी या संदर्भातली माहिती दिली आहे. साताऱ्यातील खंबाटकी घाट परिसरामध्ये अनधिकृतपणे सिलेंडर गॅस भरला जात असल्याचा प्रकार समोर आला होता. या प्रकरणामध्ये तेरा जणांवर कारवाई झाली असून त्यांच्याकडून एकाहत्तर लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. लातूर ड्रग्ज प्रकरणामध्ये नांदेड एटीएस कडून तपास सुरू करण्यात आलाय. डीआरआयच्या पथकाला लातूरच्या चाकूर तालुक्यातील रोहिणा कनेक्शन लागल्यामुळे या प्रकरणी मुंबईमधल्या पोलीस कर्मचाऱ्यांसह सात जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पथकातील अधिकाऱ्यांनी इथल्या ग्रामस्थांशी चर्चा केली आहे. गोंदियामध्ये विविध गुन्ह्यांमध्ये पोलिसांनी जप्त केलेल्या एकशे अठरा वाहनांचा जाहीर लिलाव करण्यात आलाय. यामध्ये त्रेपन्न व्यावसायिकांनी सहभाग घेतला. एकशे अठरा वाहनं लिलावामध्ये सहा लाख रुपयांना विकली गेली. टँकर चालकांच्या संपांचा दुसऱ्या दिवशी मुंबईतल्या मोठ्या गृहनिर्माण सोसायट्यांना फटका बसलेला आहे. टँकर चालकांचा संप असा सुरू राहिला तर पाण्याची टंचाई निर्माण होऊ शकते. त्यामुळे पाणी पुरवठ्यासाठी पालिकेनं पर्यायी व्यवस्था करावी अशी मागणी होते. दहावी आणि बारावीच्या परीक्षेसाठी सतरा क्रमांकाचा फॉर्म भरायला पंधरा मे पर्यंत मुदत देण्यात आली आहे. या कालावधीमध्ये विद्यार्थ्यांना ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. विद्यार्थ्यांचं वर्ष वाया जाऊ नये त्यासाठी शालेय शिक्षण विभागानं ही मुदत दिलेली आहे. पोलिसांनी जप्त केलेल्या वाहनांच्या पार्किंग संदर्भात धोरण आखण्याचे निर्देश न्यायालयानं दिलेत. पोलीस स्टेशन परिसरातील रस्त्यांवर वाहनं पार्किंग केल्यामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागत असल्याचं कोर्टानं म्हटलंय. अंबरनाथमध्ये नगरपालिकेचं पार्किंग ठेकेदाराला चालवायला दिलेलं आहे. मात्र ठेकेदारानंच पार्किंगच्या बाहेरच्या रस्त्यावर गाड्या लावायला सुरुवात केली. या अनधिकृत पार्किंगकडे पालिकेचं दुर्लक्ष होतंय असा आरोप नागरिकांनी केला आहे. पालघरच्या वाडा तालुक्यातील गुहीर कुर्लेमध्ये क्रेशर मशीन आणि दगडखाण बंद करण्याची मागणी स्थानिकांनी केलेली आहे. त्यांनी थेट राज्यपालांकडे याची मागणी केली आहे. यामुळे आता मोठ्या प्रमाणावर प्रदूषण होणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. तसंच नागरिकांना त्रास होणार असल्यामुळे इथले नागरिक आता आंदोलनाच्या तयारीत आहेत.
अमरनाथमध्ये वनविभागाच्या जागेसह खासगी जागेमध्ये पालिकेनं अतिक्रमण करत अनधिकृत सिमेंट रस्त्याचं काम सुरू केले. वनविभागाची परवानगी नसतानाही महेंद्रनगर परिसरामध्ये पालिकेनं रस्त्याचं काम सुरू केलंय. या कामामुळे पालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी होते. नाशिकच्या गोदावरी नदीमध्ये पाणवेलीचा विळखा पडलेला आहे. या पाणवेलीमुळे नदीचं पाणी प्रदूषित झालंय, त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय. मात्र प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याचं दिसून येतंय. पुण्यामध्ये एमपीएससीचे परीक्षार्थी आक्रमक झाले होते. हे परीक्षार्थी आज पुन्हा एकदा जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आंदोलन करणार आहेत. राज्यसेवा परीक्षा पुढे ढकलला, त्याचबरोबर वर्ग दोनच्या जागा वाढवण्याची परीक्षार्थींची मागणी आहे. या मागण्यांसाठी परीक्षार्थींनी पुण्याच्या शास्त्री रोडमध्ये आंदोलन केलंय. नाशिकच्या येवल्यामध्ये तहसील कार्यालयावर रयत क्रांती संघटनेनं धरणं आंदोलन केलं. शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ करा, सोयाबीनला प्रति क्विंटल सहा हजार रुपये इतका भाव द्या, त्याचबरोबर कांद्याला चार हजार रुपयांचा भाव द्या अशा मागण्यांसाठी त्यांनी आंदोलन केलंय. साताऱ्यामधील शिवतीर्थ पोवई नाक्यावर प्रहार संघटनेच्या वतीनं हातामध्ये मशाल घेत आंदोलन करण्यात आलं. पिकांना हमीभाव द्या, शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, पेरणी ते कापणीपर्यंत कामं M R E C E C S या अंतर्गत करा, या प्रमुख मागण्यांसाठी त्यांनी हे आंदोलन केले. यावेळी रस्त्यावर ठिय्या मांडल्यामुळे पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतले. सांगलीमध्ये प्रहार संघटनेकडून आंदोलन पुकारण्यात आलं. शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यासह विविध मागण्यांसाठी त्यांनी आंदोलन केलं. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सांगलीमधील आमदारांच्या घरासमोर मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला. दख्खनचा राजा अशी ख्याती असणाऱ्या ज्योतिबा चैत्र यात्रेचा आजचा मुख्य दिवस आहे. या यात्रेसाठी महाराष्ट्राबरोबरच कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि गोव्यामधून दोन लाखांहून अधिक भाविक ज्योतिबा डोंगरावर दाखल झालेत. ज्योतिबाच्या नावानं चांगभलं, केदारनाथाच्या नावानं चांगभलं असा गजर इथे घुमतोय. शिरूर तालुक्यातील चांडोह गावामध्ये हनुमान जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मंदिरामध्ये महापूजा झाली, आरती झाली. पारंपरिक वाद्यांच्या गजरामध्ये भाविकांनी हनुमानाचं दर्शन घेतलंय. गोंदियामधील शिवलाईन्स परिसरामध्ये हनुमान जयंती निमित्तानं हनुमान मंदिरामध्ये एक हजार आठ वेळा हनुमान चालीसा वाचनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. शहरातील हजारो महिला पुरुषांनी यामध्ये सहभाग नोंदवला. यामध्ये हनुमान चालीसेचं पठण करण्यासहच मंदिरासह महाआरतीचं सुद्धा आयोजन करण्यात आलं होतं.
नागपंचमी उत्सवासाठी प्रसिद्ध असलेल्या सांगली जिल्ह्यामधील शिराळा या गावामध्ये अकरापैकी एक मारुती आहे. तिथली मूर्ती सात फूट उंच आणि चुन्यापासून तयार करण्यात आलेली आहे. पंधराशे शहात्तर मध्ये समर्थांनी या मूर्तीची स्थापना केली होती. मूर्तीच्या उजव्या आणि डाव्या बाजूला झरोके असल्यामुळे सूर्योदय आणि सूर्यास्तावेळी सूर्यकिरण थेट मूर्तीच्या तोंडावर येतात.
ठीक आहे, ओके. दोन मिनिटात आलो, दोन मिनिटात.
यवतमाळमधील एका कलाकारानं रुईच्या पानावर हनुमानाचं चित्र रेखाटलेलं आहे. ही कलाकृती साकारण्यासाठी त्यानं एक्रॉलिक कलरचा वापर केलाय. हनुमान जयंती निमित्तानं राहुल गुल्हानं या सुंदर कलाकृती रेखाटलेली आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बटाट्यांना मागणी वाढली आहे. उन्हाळ्यामध्ये सध्या महिलांकडून उपवासाचे पदार्थ बनवण्याची लगबग दिसते, त्यामुळे बटाट्याच्या मागणीमध्ये वाढ झाली आहे. यासाठी गुजरात आणि मध्य प्रदेशमधून बटाट्यांची आवक सुरू झाली आहे. दरम्यान बटाटा पंचवीस ते तीस रुपये प्रति किलो दरानं विकला जातोय. नाशिकच्या लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लाल कांद्याचे बाजारभाव कोसळलेत. शुक्रवारी कांद्याचे सरासरी बाजारभाव दोनशे रुपयांपर्यंत कोसळले होते. कांद्याला जास्तीत जास्त एक हजार एकशे एकोणीस रुपये तर कमीत कमी चारशे रुपये सरासरी इतका दर मिळत आहे. दोनशे रुपये इतका प्रति क्विंटल बाजारभाव मिळतोय. राज्यामध्ये पुढील चार दिवसांसाठी हवामान विभागानं पावसाचा इशारा दिलेला आहे. त्यामुळे वादळी वाऱ्यासह पावसाची हजेरी लागण्याची शक्यता आहे. तर होळीनंतर हवामानामध्ये सतत बदल होत असल्याचं दिसून येत आहे. दिल्लीमध्ये वादळी वाऱ्यासह पावसानं जोरदार हजेरी लावली, त्यामुळे उकाड्यापासून हैराण झालेल्या नागरिकांना काहीसा दिलासा मिळालाय. मात्र वादळामुळे नागरिकांची तारांबळ उडाली. अहिल्यानगरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्ह्यातील चाऱ्याची इतर जिल्ह्यांमध्ये वाहतूक करायला बंदी घातलेली आहे. शेवगाव, पाथर्डी, जामखेड या तालुक्यांमध्ये चारा टंचाई निर्माण होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे हा निर्णय घेण्यात आला आहे. नाशिकमधील गोदावरी नदीमध्ये एक गाय अडकली. यावेळी घटनेची माहिती मिळताच आपत्ती व्यवस्थापन विभागाचं एक पथक तिथे तैनात झालेलं होतं आणि त्यांनी गायीची सुखरूपपणे सुटका केली. नागपूरच्या उमरेड एम I D C मध्ये आगीची घटना घडली. ॲल्युमिनियम पावडर बनवणाऱ्या कंपनीमध्ये स्फोट झाल्यामुळे आग भडकली. यामध्ये अकरा कामगार होरपळलेले आहेत, तर चौघांची प्रकृती चिंताजनक आहे.
गेले कसं आता वेळ लागत.
तर मी.